सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत अठरा लाख अठ्ठावीस हजार रुपये खर्चित यतीमखाना परिसरात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी एजाज शेख, महबूब पठाण, इरफान शेख, बिलाल शेख, इम्रान मंडपवाले, जुबेर शेख, जमीर शेख, मोहसिन शेख, निराशा शेख, मिरासाब शेख, उमर शेख, जब्बार शेख, सय्यद चाचा, बिलाल शेख, रियाज शेख, सलीम शेख, महादेव राठोड, वसंत कांबळे, आनंद गाडेकर, सुहास जाधव सर आदींची उपस्थिती होती. येथील रहिवाशांच्या मागणीनुसार रस्ता कामाचा आज शुभारंभ करण्यात आला. रखडलेल्या रस्त्याच्या का समस्येवर आणि रखडलेल्या रस्त्याच्या समस्येवर तोडगा निघाला आहे. पावसाळ्यात साचणारे पाणी, चिखल, खड्डे आणि वाहनधारकाचे अपघात यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे, असं प्रतिपादन यावेळी किसन जाधव यांनी केलं. विकास कामामध्ये गुणवत्ता हा सर्वोच्च निकष असावा. ठेकेदारांनी कोणतेही तडजोड न करता वेळेत आणि दर्जेदार काम करावे, असाही सल्ला यावेळी त्यांनी दिला.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत यतीमखाना येथील हाफिज घरापासून ते खानघर या रस्ता काँक्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी गेली अनेक वर्ष झालं या भागातील नागरिक सातत्यानं मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही या रस्त्याच्या संदर्भात सातत्यानं नागरिक येथील प्रश्न मांडत होते. आज प्रत्यक्ष रूपात राज्याचं नेतृत्व अजितदादा आणि खासदार तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्यातून आज प्रत्यक्ष रूपात अठ्ठावीस अठरा लाख अठ्ठावीस हजार रुपयाचं रकमेचं तरतूद या ठिकाणी या रस्त्यासाठी केलं आणि प्रत्यक्ष रूपात आज या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. आणि गेली अनेक वर्ष झालं या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आमचे माता भगिनी असतील, यांचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांवरही सातत्यानं या भागातील सर्व नागरिकांचा आशीर्वाद आणि प्रेम राहिलेला आहे. पुढील काळात देखील असाच आशीर्वाद आणि प्रेम आपला आमच्या पाठीशी राहावं अशी आशा व्यक्त करतो. आणि आत्ताच आमच्या श्यामला मावशीने असेल, एजाज बिल्डरनी असेल, सय्यद चाचानी असेल, त्यांनी सांगितलं की या भागातील उर्वरित जे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे देखील प्रश्न महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, उर्वरित प्रश्न देखील आपण निश्चितपणानं येणाऱ्या कालखंडामध्ये ते सोडवूया आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, प्रेम असाच आमच्या पाठीशी राहावं असं आशा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रमाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो.
किसन जाधव व नागेश गायकवाड यांच्या कामामुळे प्रभाग क्रमांक बावीस हा सुजलाम सुफलाम होत असून हा प्रभाग मॉडेल म्हणून जनतेने पाहावा असं आवाहन या परिसरातील जनतेने केलं आहे.
लाडके नगरसेवक किसन अण्णा जाधव, आम्ही हा, नागेश अण्णा जाधव, प्रत्येक वेळेला आम्ही जर ऑफिसला जाऊन भेटले ना, रिस्पेक्ट देऊन आम्हाला चहा पान हे करून तुमचे काय अडचण आहे ते सांगा, ते ताबडतोब मी सोडवतो आणि सोडवलेले आहे. आतापर्यंत जे रोड पहिली वेळा तिथं बोळामध्ये झालेलं आहे, याच्या पुढं कधी झालेलं नाही आहे. अण्णाच्या प्रयत्नामुळे हे रोड झालेलं आहे.
तुमच्या जवळच्या आहे ती, आपले जे का बाया आहे ती ते माझ्याकडे येते सांगते. मग माझा मुलगा फोन केले केले माझा फोन रात्री दहा राहू दे अकरा राहू दे उचलतंय. बघ बाबा मुलगा हे असं आम्हाला दोन नंबर मध्ये अडचण आहे, म्हणजे की काय अडचण आहे पाण्याचं, डेनिज लाईन म्हणा काय पण म्हणा, ते लगेच ताबडतोब माणसांना पाठवतं आमच्या गल्लीमध्ये. पण त्याचं मला लय आभार आहे माझ्या मुलाबद्दल. तिथं आपल्या गल्लीमध्ये वीस वर्ष झालं तुमच्या लोकांमध्ये मी आहे, पण सांगतात मला, पण मी ऐकते त्यांचं, ऐकून माझ्या मुलापर्यंत तुमचा निरोप पोच करते बघा.
यतीमखान्या परिसरामध्ये आमच्या वार्डाचे लोकप्रिय नगरसेवक किसनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांच्या प्रयत्नातून रस्त्याचं काम शुभारंभ होत आहे. त्याबद्दल आम्ही वार्डाच्या तर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असंच आणि कधी बी आमचं काम असू दे, अर्ध्या रात्रीला मेंबर फोन उचलतात आणि आमचं काम कधी नाही असं झालं नाही. कधी बी सांगू दे काम तिने नाही तर कोणतं वसंतभाई असू दे, कोण बी येऊन आमचं काम करून देते, त्यामुळे त्यांचं धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.